नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळेजण? मजेत ना? आमचे दाजी आज ड्रायव्हिंग करतायत. उद्या बघितलं, मुद्दाम मुद्दाम बर का.
नाही नाही, एसटी आली पुढे.
हा, एसटी नाही, इष्ट नाही, मुद्दाम असा मी मेवणा बसले ना तर मेवण्याला कशी दुखापत होईल याची, कारण आज रयत शिक्षण संस्थेचा मुद्दाम कार्यक्रम घेतलाय दाजीनी की उद्या मेवण्याचा वाढदिवस आहे आणि धावपळ उडाली पाहिजे. पण आपल्या तालुक्यात म्हणजे आमच्या श्रीगोंदा तालुक्यात वाढदिवस रयत शिक्षण संस्थेचा कार्यक्रम होता, त्यामुळे चाललोय. नाही तर आदल्या दिवशी कधीच आपण कार्यक्रम करत नाही, कारण उद्या वाढदिवसाची जोमाने तयारी चालू आहे. आणि हे मुद्दाम हपका वगैरे देणं चालू आहे रस्त्याला. रस्ता एवढा चांगला असताना दाजी मुद्दाम आहे ना दाजी?
नाही हो शेठ,
अहो इतकं पण कसं हटकुऱ्या आहे राव अंकल.
नाही नाही ना हो, आम्ही नाही करीत हाटकोरेपणा.
हा, कार्यक्रम आहे साडेपाचचा, सहा नाही पा पाच वीस झाल्यात.
आणि वाजल्या सहा आम्हाला इथं.
बरं दहा पंधरा मिनिटं दमानी होईना ना, काही गडबड आहे का? पण ते नाही, मेवणा चालू आहे ना, तर मग कशी मेवण्याची जिरवायची हीच त्यांच्या डोक्यात असते.
नाही नाही, मेवणीच नाही करायचे नाही.
हा, उद्या आमचा कार्यक्रम आहे, जर आम्हाला दुखापत झाली तर केवढ्या भावात परवडन.
नाही नाही, आम्ही कसं होतो
हा, आता रस्ता चांगला आहे पण मुद्दाम गचक्यात निघालायचं म्हणजे कुठेही जा, मेवण्यांची जात अशी असते की खोडकर म्हणजे खोडकर मेवण्याची जातच लय असते बाबा, गचक्यात गचक्यान तालुक्यात.
कुठे जा, गाचक्याच गाचक्यात आमच्या तालुक्यात. हा, आमच्या तालुक्यात सगळ्या गाचक्याच आहेत.
आणि हे असले गचकेच देणारी माणसं भेटतात आम्हाला. रस्त्यांचं बघावं का ह्यांचं बघावं, ते जाम झालंय.
आमचे खड्डच जास्त आहेत रस्त्यापेक्षा.
<laughs>
हा चालू आता हेच मिळणार आहे आमच्या तालुक्याला.
खड्ड्यात रस्ते का रस्त्यात खड्डे काय कळतच नाही. हं. आणि आम्हाला मिळ नाही, आमच्या घरच्यांनी काय यांना बहिणी दिल्यात म्हणून.
हम्म.
<laughs> नाही नाही, पण चांगली ड्रायव्हिंग करतात, मस्त चालू द्या गाडी. आता खड्डे असल्यावर ते तरी काय करणार, ओव्हरटॅक मस्त करायचा प्रयत्न करतात बाकीच्यांना, पण काही दाजीला ओव्हरटॅक होत नाहीत गाड्या. नाही दाजी?
खड्ड्यात जे आहेत त्याच्यामुळे ओव्हरटॅप आहे ना.
<laughs> पण दमन चला चला तर मित्रांनो, आज रयत शिक्षण संस्थेवर कार्यक्रम आहे, उद्या वाढदिवस आहे. आपण सर्वांनी वाढदिवसाला नक्की यायचं बरं का. दाजी काय आमंत्रण देणार नाही, त्यांनाच आमंत्रण नाहीये.
आम्हाला आमंत्रण दिलं तरच आम्ही येऊ,
<laughs> हा. आणि तशी बी त्यांना काय आमंत्रणाची गरज नाही, बिगर आमंत्रणाचं जेवण झालं की दाजी येणार, रुसणार, रुसल्यात म्हणून दोन चार प्लेटी दणकून हाणणार का तर मी रुसलोय म्हणून.
जी गरज नाही. <laughs> ते पाहिलं घरी.
होय दाजी?
हा, एकच नंबर.
हा बरं चला कार्यक्रमाचं बघूया, एन्जॉय करूया.